लाडक्या बहिणींना आता फक्त 500 रुपयेच मिळणार. ऐकून धक्का बसला ना? पण हे खरंय. लाडक्या बहिणी कुठे 1500 वरून 2100 रुपये होतील याची वाट पाहत होत्या, मात्र आता 2100 तर सोडा, 1500 पण नाही, थेट 500 रुपये मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय. महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात लाडकी बहीण योजना आणली. या योजनेमुळे विधानसभेत महायुतीला भरभरून यश देखील मिळाले. या योजनेच्या लाभातून पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा करण्यात येतात, तर आगामी काळात 2100 रुपये दिले जातील अशी घोषणा देखील नेत्यांनी केलेली. पण आता सरकार थेट 500 रुपयांवर लाडक्या बहिणींना घेऊन आलंय. परंतु या निर्णयामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. सरकारने असं का केलं, 2100 रुपयांचं काय झालं, या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. Ladki Bahin Yojana जेव्हापासून जाहीर झाली तेव्हापासूनच सगळ्या लाडक्या बहिणींचा उत्साह शिगेला पोहोचला होता. मात्र सरकारच्या बदलत्या अटीतटी पाहून बहिणींचा भावांवरचा विश्वास उडालाय. आधी पात्र अपात्र, नंतर 2100 देणार बोलून अद्याप देण्यात आले नाही. त्यानंतर आता काय, तर 1500 ऐवजी थेट 500 रुपये. आता हे 500 रुपये कोणत्या बहिणींसाठी आणि का ते जाणून घेऊयात. तर ज्या महिला लाडक्या बहिणी योजनेसोबत आणखीन एका सरकारी योजनेचा लाभ घेत असतील, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील, त्या बहिणींना फक्त 500 रुपये मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील पात्र 8 लाख महिलांना 500 रुपयेच मिळणार आहेत. नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या या 8 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांऐवजी आता फक्त 500 रुपयेच मिळणार. यानंतर लाडक्या बहिणींवरून विरोधकांनी आधी सरकारवर निशाणा साधला होता, त्यात पुन्हा या 500 रुपयांच्या निर्णयावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच घेरलंय. हळूहळू सरकार 5 रुपयांवर येईल असा टोला विरोधकांकडून लगावण्यात येतोय. सोबतच लाडक्या बहिणींची फसवणूक केली जाते, निवडणुकांसाठी हा खेळ रचल्याचाही आरोप सरकारवर लगावण्यात आलाय. संजय राऊत आणि नाना पटोले यांनी सुद्धा सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. राज्याची आर्थिक परिस्थिती गंभीर आहे असं म्हणत कर्मचाऱ्यांचे पगार अद्यापही देण्यात आले नाहीयेत असा टोला लगावलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
तर त्या लाडक्या बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत. ज्या लाडक्या बहिणींकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता 500वरती आलेली आहे, उद्या ती 0वरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे.
कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात, आव आणावा, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही. याचं कारण गेल्या 3.5 वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडलेली, पूर्णपणे बेशिस्त, आर्थिक बेशिस्त आणि आर्थिक अराजक अशा या खाईमध्ये हे राज्य सापडलेलं आहे.
मला लक्षात असेल की या योजनेच्या बद्दलचा जे काही मत आम्ही त्या काळात मांडलेलं होतं की लाडक्या बहिणीला आमिष दाखवून तिचे मतं घेण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे, ती गोष्ट आता सत्य निघालेली आहे. 1500च्या जागी 2100 रुपये देण्याचा निवडणुकीमध्ये यांनी शब्द दिलेला होता, त्या पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, पण आता 500 रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करते आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला फसवण्याचं पाप या लोकांनी केलं. आता लाडक्या बहिणीचा शाप या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे भगिनींना पैसे देण्याचा, लाडक्या बहिणीला पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि एकीकडे महागाई वाढवून त्या लाडक्या बहिणीला लुटायचे काम, ते पाप करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे.
मात्र या सगळ्याला महायुती सरकारने विरोधकच लाडक्या बहिणी योजनेवरून भ्रम पसरवत असल्याचं प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
जी अपात्र लाभार्थीची होती ते स्वतः कमी करत आहे. सरकारने कुठल्याही महिलांवर गुन्हा दाखल केला नाही, कुठल्याही महिलांपासून वसुली केली नाही, तरी देखील विरोधक हे खोटं भ्रम पसरवत आहे आणि त्याचातला हा एक प्रकार आहे. ज्या दिवशी शासन निर्णयामध्ये सुधारणा होईल, ज्या दिवशी शासन निर्णयामध्ये कुठलाही बदल होईल, तेव्हा ही बाब वेबसाईटमध्ये येईल आणि जेव्हा ती वेबसाईटमध्ये आली तेव्हा त्या संदर्भामध्ये आपण प्रश्न विचारला तर ते योग्य आहे.
आता या सगळ्यात 2100 रुपयांचं काय, तर याबद्दलही आशिष जयस्वाल म्हणाले की सरकारच्या महसुलीमध्ये दरवर्षी वाढ होत असते, सरकारचं उत्पन्न दरवर्षी वाढतं. जेव्हा सरकारचं उत्पन्न वाढतं तेव्हा तरतूद वाढली जाते आणि सरकारचं उत्पन्न वाढल्यानंतर नमो शेतकरी, संजय गांधी निराधार योजना आणि लाडकी बहीण योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने निवडणुकीपूर्वी जी वचनं दिली होती त्यांची पूर्तता करू असं आश्वासन आशिष जयस्वाल यांनी दिले. त्यामुळे एकंदरीत काय, तर सरकारने नमो शेतकरी, लाडकी बहीण योजनांचा लाभ घेणाऱ्यांना मोठा फटका दिलाय. त्यामुळे आता पुढे आणखी कोणते बदल घडतात हे येत्या काळातच समजेल. मात्र तुम्हाला सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.